कर्तृत्व मी आज पार पाडलं. या माध्यमातून मी सर्वांना, सर्व नागरिकांना आवाहन करतो की मतदान करणं हे राष्ट्रकार्य आहे. पुढचे 5 वर्ष कारभारी कुणाला करायचं, आपला मालक किंवा नेता कुणाला निवडायचं हे आज हे आपल्या मतावरती अवलंबून आहे आणि मताचा अधिकार सर्वांना सारखा आहे. गरीबातला गरीब माणूस असेल किंवा श्रीमंत असेल, उद्योजक असेल का कामगार असेल, प्राध्यापक असेल का विद्यार्थी असेल, सर्वांना सारखा आहे. म्हणून मी आपल्या माध्यमातून जास्तीत जास्त मतदान करावं असं आवाहन करतो. मी ज्या बूथवर मतदान केलं तर सकाळी 7 ते 9 या 2 तासामध्ये साधारण 11% मतदान झालेलं आहे आणि या स्पीडनं मतदान जर झालं तर नक्कीच हे मतदान 75% पर्यंत जाईल याची मला खात्री आहे. कारण आता 11 वाजताची फिगर आलेली नाही आहे, तर ही फिगर जर आली तर 22-23% मतदान होऊ शकतं. तर ही स्पीड चांगली आहे. आमच्या माध्यमातून ज्या तऱ्हेनं मी बूथची पाहणी केली तर एक लोकांमध्ये अवेअरनेस आलेला आहे आणि मतदानाचा हक्क बजावण्यासाठी जनता पुढे येते, याचा मला आनंद आहे.